नमस्कार मंडळी, साध्या जेवणालाही चटकदार चव आणणारी आणि वर्षभर टिकणारी dahi mirchi ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची, बनवायला अगदी साधी आहे, सोपी आहे आणि चवीला तितकीच भन्नाट आहे. तर ही मिरची कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण अशा प्रकारच्याही मिरच्या घेऊ शकता किंवा आधी दाखवल्या त्याही मिरच्या घेऊ शकता. फक्त मिरच्या थोड्याशा फिक्या हव्यात. त्यानंतर आता मिरची स्वच्छ धुवून काढा. अशा मिरच्या जर तुम्ही एकदा बनवून ठेवल्या तर तुम्ही वर्षभर त्या खाऊ शकता आणि तुमचं साधं रोजचं जेवणही अगदी रंगतदार होईल. मिरची मस्त धुवून काढलेली आहे आणि जाळीदार टोपलीमध्ये काढून घेतलेली आहे. तर ही मिरची तुम्ही स्वच्छ करून कोरडी करून घ्या. एकतर कपड्यामध्ये टाकून कोरडी करा किंवा अशीच ही टोपलीमध्ये एक दोन तास ठेवून द्या. त्यानंतर मी दाखवते त्याप्रमाणे मिरची कापून घ्या. दही मिरचीचे पॅकेट बाजारामध्ये विकायला सुद्धा असतात, परंतु त्या खूप महाग असतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही मिरच्या बनवल्या तर त्या खूप स्वस्तामध्ये होतात आणि आपण केलेल्याची चव वेगळी असते, त्याचा आनंद वेगळा असते. तर सर्व मिरच्या आता कापून झालेल्या आहे. dahi mirchi बनवायला एक ते दीड वाटी घट्ट आंबट दही, त्यानंतर एक टेबलस्पून धने आणि जिरे पूड, यामध्ये तुम्ही पाव चमचा हिंगसुद्धा टाकू शकता, हळदसुद्धा टाकू शकता, चवीनुसार मीठ. चवीनुसार म्हटल्यापेक्षा तुम्हाला थोडंसं मीठ जास्त घ्यावं लागेल, कारण मिरची आपल्याला थोडीशी खारट हवी, तेव्हाच ती मिरची खायला छान लागते. तर आता आपण एक टेबलस्पून जिरे पावडर, एक टेबलस्पून धने पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण मस्त एकजीव करून घ्या, मस्त फेटून घ्या. दही मस्त एकजीव होईपर्यंत दोन ते तीन मिनिट फेटून घ्या किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकूनही ज्याप्रमाणे आपण लस्सी बनवतो त्याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घेऊ शकता. तर आता मिश्रण मस्त तयार झालेलं आहे आणि एक एक मिरची वेगळी करून अशा प्रकारे दह्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं का दोन भागही व्हायला नको, अशा प्रकारेच मिरच्या बुडवायच्या आहे आणि एक एक मिरची काढायची आहे. किंवा तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये हे मिरच्या बनवत असाल तर एक एक मिरची किती वेळ बनवणार, दह्यामध्ये बुडवणार, तर तुम्ही दहा बाराच्या समूहामध्ये दह्यात टाकायचे आहे व्यवस्थित. ते आपण जसं लोणचं बनवतो, लोणच्याला आपण मसाला लावतो त्याप्रमाणे तुम्ही ते मिरच्या करू शकता. तर बघा सर्व मिरच्यांना दही लावून झालेलं आहे आणि ह्या मिरच्या आता मी मस्त रात्रभर अशाच ठेवणार आहे. म्हणजे ही कृती तुम्ही रात्री करा, रात्रभर मस्त ह्या मिरच्या दह्यामध्ये मुरतात आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवायला ठेवा. तर एका दिवसामध्ये ह्या मिरच्या अशा सुकून तयार झालेल्या आहे, परंतु सध्या ह्या ओल्या आहे, अजून तरी दोन दिवस ह्या मिरच्या मस्त कडक होईपर्यंत सुकून घेणार आहे. तर आता आपण बघू शकतात की मिरच्या मस्त सुकलेल्या आहेत.
मिरच्या मस्त सुकलेल्या आहे तर त्या आता हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि जेव्हा आपल्याला खायच्या आहेत त्यावेळेस हव्या तेवढ्या काढायच्या, त्या मिरच्या भाजायच्या, तळायच्या किंवा शॅलो फ्राय करायच्या आणि जेवणामध्ये तोंडी लावायला घ्यायच्या. साधा वरण भात जरी तुम्ही बनवला आणि ह्या मिरच्या अशा भाजून घेतल्या किंवा तळून घेतल्या तरी तुमच्या जेवणाची लज्जत वाढणार आहे हे नक्की. तर आता आपण थोड्याशा मिरच्या भाजून बघू. कमी गॅसवरती मिरच्या भाजायच्या आहेत आणि तेल आधी टाकू नका. जर आपण तेल आधी टाकलं किंवा तेल जास्त तपलं तर मिरच्या लवकर जळू शकतात, करपू शकतात. तर मस्त एखादा मिनिट मिरच्या अशाच भाजून घ्या, नंतर त्यामध्ये तेल टाकून कमी गॅसवरती मिरच्या मस्त खमंग भाजून घ्या, कारण मिरच्या एकदम कुरकुरीत झालेल्या आहे, त्या लगेच जळू शकतात. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला सहज बघता येतील. तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन म्हणजेच माहिती लगेच येईल आणि तुम्ही माझे येणारे पुढील व्हिडिओ न मिस करता सहज बघू शकाल. मिरच्या मस्त भाजून झालेल्या आहे आणि ते आता आपण काढून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.